मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर भागातील वाढत्या गुन्हेगारीमुळे सामान्य नागरिक आता चिंताग्रस्त झाला असून नागरिकांना आता सामान्य वातावरणामध्ये फिरणे हे मुश्किल झाले आहे. श्रमिक नगर भागामध्ये गेल्या आठवड्यामध्ये एका निष्पाप अशा तरुणाचा खून झाला. त्यापूर्वी पपाया नर्सरी परिसरामध्ये किडनॅपिंगचाही प्रकार घडला होता. पोलीस खात्यातर्फे प्रभावी पोलिसिंगची गरज आहे. सातपूर परिसरातील वाढत्या गुन्हेगारीचे खरे कारण म्हणजे अल्पवयीन मुले. 15-16 वर्षांची मुले हे गांजा, दारू आणि अंमली पदार्थ यांच्या आहारी गेल्याचे लक्षात येते. पालकांचे दुर्लक्ष याला कारणीभूत आहे. पोलिसांनी आता गेल्या 2 दिवसांपासून टवाळखोरांविरुद्ध धडक मोहीम हाती घेतली आहे. सातपूरच्या त्र्यंबक रोड लगत वाढलेले गवत हे दारुड्यांसाठी मोठा अड्डा बनले आहे. श्रीराम चौकातल्या दारू दुकानातून दारू घ्यायची आणि सर्रास इथे बसून दारू प्यायची असे प्रकार या ठिकाणी घडत आहेत. वाढत्या गुन्हेगारीमुळे सातपूरचे नाव आता नाशिक जिल्ह्यामध्ये बदनाम होत आहे. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.